चंप्या बसला. स्विटी काय तरी पकडूचे ह्याच्यात. आता पक्षी आहे त्याका पकडूक बघता. मी बघा आता गेला. गोल्डन तितकेच ओरडणार. तो पक्षी पण त्या कलरचा आहे, ते कळणार पण नाही. तो बघा चाललाय. स्विटी त्याला पकडायला बघते. राहिली आहे बघा कशी ती. गोल्डनला बांधून ठेवलं म्हणून तो ओरडतोय तिकडे. चालली चालली, हिला भेटणार आहे तो पक्षी. त्याने बघितलं नाही स्वीटीला. स्विटी त्याला बघते, तो हिला बघतो. काय अगदी मोठी शिकारी पक्ष्याला पकडते.
अ, शिकारी.
राहिली आहे पण तो पण अगदी जवळ आहे.
अरे बापरे.
काय एवढी मोठी शिकारी माझी बाय.
अरे बापा.
राहिली आहे बघायची ती. तो पण किती वेळ थंयच फिरत. तो पुढे पुढे जाता या पाट्टा त्याच्या पाट्टावर जाता. आता जातो तो उडान. नाही, तो पण बघता स्वीटला.
तिथल्या त्याला बघले आता.
बघितले ना तर या मागा पकडू बघता. गोल्याने इतक्यात पकडला नसतो.
पुढे गेला मग.
आता म्हणतो मग आणि पुढे जाऊ का. तो सुटला चाललो पुढे गेलो तो. तो पण बरोबर हळूहळू चालला. अरे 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 उडालो उडालो. सिटी तर तयाच असताला तू जा तयाच तर.
तुला नाही भेटणार. तू पुढे गेला तू पटकन वरती उडणार. तुला कसं भेटेल सांग बघू. इकडे ये.
चालली चालली.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो.
आलीस ग सिटी? नाही भेटला. चालली. हे कार्टून बघ.
ए, बोला.
आज सकाळीच शेतात गेलाय आणि चिखल बिकल सगळा पाला लावून आला, म्हणून त्याला बांधून ठेवलंय, कारण की आता पण असा पाऊस पडतोय ना, ते सगळं चिखल होतोय कोपऱ्याने. ह्याला आंघोळ घालायला लागते किती वेळा. ते आता पण ते पाय दिसत असेल तुम्हाला थोडेसे असे या सुटू. हे बघा स्विटी गोल्डन चालले आहेत शेतामध्ये. आता एकच आमचा कोपरा कापायचा होता, काल थोडा कापलेला, पाऊस आला त्याच्यामुळे कापता नाही आला पुढे. आता सकाळीच ही गेली सगळी कापायला. ही चालली आहे बघा कशी ती सुटी. चल चल येते मी. आज एवढी हळूहळू कशी काय चालते. हा इकडे ये, इकडे ये. तर धावता पाणी या सुटले तिकड नाही. सुटी, ए सुटी चंप्या दा, तुका काय जाग कशी मिळता गो? ए सुटी इकड नाही ये. ये धावतेस कशाला, हळू चल ना.
धरायला.
काय झालं समाधान?
ती पाठीमागे बघ, चिखल बघ काय तू नंतर ये आतमध्ये, कळलं?
तो माझा आता बरं आम्ही येईन. सुटी बघ कसं बसलाय इथं. सुटले. कुठे चाललायस पाण्यात? वाट नाहीये तिकडे. चढू तर खाली. कुठे चढली आहेस? तिथेच राहता बसून. ते येणार तू ये.
बसला आतमध्ये.
तुका टोबूक भारीच भेटला. तुझ्यासाठीच होता वाटतं ठेवला बाबा.
बाकी आणलीस ना, हल्ली ते बांधून घाला ह्यो आणि तवायचं इतके इतकं जाऊन ते कळलं काय?
तर किती मस्ती करणारच त्याच्यात.
त्या येतात तशा त्यापैकी माहिती आहे त्या शुद्ध शुद्ध.
मग ह्या आणि ता इतक्या राहिलं त्या भाताला.
आता ती काय भेटा गेला. थांब गोल्डन.
कसला ठेव त्याचे.
ए गोल्डन, काय आणलं तरी बघू जाय.
नशीब तापला आहे ना.
ए बस आता सगळी बस. थांब. ए बस आहे गोल्डन बघ.
काय करतो मारणार तू?
तितक्या कोपऱ्यात पडला भात.
कवळे ठेवले इतके असतं मला कवळे.
आणि ते पण अशी तोड्या घालते तर निवडून गावतं. नुसती चीर पडता.
हा, सिंगल
माका कसं करतो?
होय घे, होय
माका झोपाक देतो, माका झोपाक देतो. वाईट नको शी, आम्हाला चाटतं काय?
होय. हा, हे सांगतो. हे त्याला बरोबर आहे. ते बाजू बस. पाचशे काढले वर्षा काढून.
शी. धूप होया तो कपडो.
ए बस खाली गोल्डन.
इतका फरक पडेल.
हा बस आहे ते.
त्यांचा अर्थ नाही घेतो.
ए अरे जागा रिकामी तुझ्यासाठी आहे ती, बस. तो ना डांबेचा सरकोक बघता. गोल्डन पुढे जा जरा. भाऊ उभा कशाला राहतो? जा. पाडलंस तुका बसाक नाही घातली या ती. चल जा. जा आता. ला. तू शंप्याक बघते. ए पाठी बघ, पाठी बघ. आता कळला काय आलं रे शेपटीचं, काय आलं तुझ्या? काढ बघ तू. काय आलं रे? ओढता बरोबर काढलं. ए हे बघ राहिलंय, हे बघ राहिलंय. काढलं पण. चल राहू दे आता, दे दे ना.